नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी काय नाव तुमचं?
अर्जुन नारायण चिरंगी.
अर्जुन
नारायण चिरंगी.
अर्जुन नारायण चिरंगी यांच्या शेतात आलो. तुम्ही मल्टीप्लायर केव्हा घेतलं होतं? या केव्हा लागवड केली याची?
पंधरा जूनला.
पंधरा जूनला लागवड केली. बरं, मल्टीप्लायर किती टाकलं?
एकदाची डिचिंग आणि दोनदाची फवारणी केली.
एकदा ड्रिचिंग केलं आणि दोनदा फवारणी केली.
फवारणी.
तुम्हाला रिझल्ट कसा वाटला?
मस्त वाटला माझ्या.
मल्टीप्लायरचा रिझल्ट चांगला वाटला?
हो हो, चांगला वाटला.
हे बघू शकता तुम्ही,
फांद्या पण खूपच हे केलं आहे फांद्या.
शेतकरी मित्रांनो बघू शकता या झाडाची उंची पहा. तुम्हाला बाजूचं आणखी एक शेत दाखवतो, त्यामध्ये त्याने मल्टीप्लायर वापरला नाही ना, त्या शेताची उंची, त्या झाडाची कळा आणि या झाडाची कळा पाहून घ्या.
हो.
हे पूर्ण प्लॉट बघू शकता तुम्ही, एक सारखा प्लॉट आहे आणि फुटव्यांची संख्या बघू बघू शकता तुम्ही, एकदम जास्त प्रमाणात फुटवे आहेत हे आणि एकदम हिरवेगार पण आहे पूर्ण पानामध्ये, हे बघू शकता पण आहे.
आणि इतक्या पावसातही हिरवागार
पंधरा दिवस झाले लगातार पाऊस पडत आहे तरी पण हिरवेपणा आहे. पूर्ण प्लॉट बघू शकता.
पिवळेपणा कुठं दिसते का या वावरात?
नाही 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 कुठंच नाही.
बुरशी दिसते कुठं?
नाही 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 नाही, काहीच नाही, काहीच नाही,
वाळून गेलं का एखादं झाड? तुडतुडे? बरं, रोग रोग या झाडाला काही?
काहीच नाही आता सध्या.
मल्टीप्लायर वापरल्याने रोग लागत नाही.
नाही नाही, रोग यार काही नाहीच.
हां,
आता बाजूचा प्लॉट पाहू आपण, ज्याला मल्टीप्लायर वापरलं नाही तो प्लॉट. हे इथं बांधाचा आडवा आहे, बांधाच्या न पलीकडे हा सोळा जूनची लागवड केलेली आहे आणि तो पंधरा जूनचा आहे. तर याची हाईट बघू शकता तुम्ही, हा साधारण कमरे इतका झालेला आहे. याला मल्टीप्लायर वापरलं नाही ना,
नाही.
हे पहा, या फरक लगेच लक्षात येतं शेतकरी मित्रांच्या. हे पहा, पूर्ण कापूस कमरे इतकाच आहे आणि तो जवळपास साडेचार ते पाच फूट वाढलेला होता. तर हा रिझल्ट आहे मल्टीप्लायरचा.
मल्टीप्लायर न वापरल्यामुळे यांची उंची पहा. हा शेतकरी एकच शेतकरी आहे, त्यानं दोन किलो मल्टीप्लायर वापरलं ना, त्या शेतामध्ये किती करायचे?
हो. हे दोन एक
दोन एकरमध्ये दोन किलो मल्टीप्लायर टाकलं आणि एक फवारणी, दोन फवारण्या दोन फवारण्या केल्या मल्टीप्लायरच्या.
हो, दोन.
आणि ह्या शेत इथं टाकलं नाही, त्यामुळे याचा आणि त्या दोघांमध्ये फरक आपल्या लक्षात येईल नाही का? तुला समाधान आहे का मल्टीप्लायरचं?
हो, समाधान.